कॉमनवेल्थ घोटाळा, टू जी स्पेक्ट्रम घोटाळा, कोळसा घोटाळा, कोळशामध्ये चोरी चोरी म्हणणारे कोळशात चोरी केली, टू जी स्पेक्ट्रममध्ये चोरी केली, कॉमनवेल्थमध्ये चोरी केली, अगदी चारा घोटाळ्यात चाराही खाल्ला, चारा चोरी केली, शेणही सोडलं नाही, तेही काय म्हणू मी, शेण घोटाळाही केला, म्हणजे पैसे तर खाल्ले, गोबर घोटाळा तेही पैशाच्या बरोबर तेही खाल्लं.
गोबर घोटाळा केला त्यांनी.
त्यामुळे त्यांना काय अधिकार आहे चोरी चोरी म्हणणारे? मी एवढंच सांगतो की जेव्हा ते हरतात, किंबहुना आता बिहारच्या निवडणुकांमध्ये ते हरणार आहेत याचा अंदाज त्यांना आता लागलेला आहे आणि म्हणून हे सगळं रडगाणं सुरू आहे, एक ग्राउंड तयार करायचं काम चालू आहे. म्हणजे आम्ही म्हणालो होतो हे असं असं चाललेलं आहे, हा ह्याच्यामध्ये ई व्ही एममध्ये घोटाळा झाला, वोटमध्ये घोटाळा, वोटमध्ये वोट मतांची चोरी केली. खरं म्हणजे मी एवढंच म्हणेन, त्या काळामध्ये त्यांच्या काळात सगळ्यात मोठा निवडणूक आयोगामध्ये झालेला घोटाळा तुम्हाला मी सांगतो, सगळ्यात मोठा स्कॅम त्या काळात मनमोहन सिंग सरकारमध्ये एम एन गिल जे निवडणूक आयोग आयोगाचे प्रमुख होते, त्यांनी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा मतदानाचा अधिकार सहा वर्षासाठी काढून घेतला. हा सगळ्यात मोठा स्कॅम होता आणि सगळ्यात मोठा घोटाळा होता. आणि खऱ्या अर्थाने त्या माणसाला काँग्रेसने मंत्री बनवून पारितोषिक दिलं, बक्षीस दिलं. तुम्हाला काय अधिकार आहे आमच्यावर आरोप करण्याचा? काय अधिकार आहे तुम्हाला वोट चोरी वोट चोरी म्हणण्याचा? आणि म्हणून या ठिकाणी मी आपल्याला एवढंच सांगतो की जेव्हा हे हरतात तेव्हा निवडणूक आयोग, ई व्ही एम या सगळ्यावर चोरीचा आळ घेतात. मी एवढंच सांगेन, राहुल गांधी यांचा हा करंटेपणा आहे. राहुल गांधी खऱ्या अर्थाने याचा म्हणजे त्यांना निवडणूक आयोगाचं, निवडणुकीचं, मतांचं विरोधी पक्ष नेते असताना भान असायला पाहिजे. हे केवळ निवडणूक आयोगाचा अपमान नाही करत, तर लाखो करोडो लाडक्या बहिणींचा अपमान आहे, लाडक्या शेतकऱ्यांचा अपमान आहे, लाडक्या भावांचा अपमान आहे, लाडक्या महाराष्ट्रातल्या तमाम जनतेचा अपमान आहे. आणि म्हणून ही जनता यांना धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला माहीत आहे की एक लाख एकशे शहाऐंशी बूथ महाराष्ट्रामध्ये आहेत. एका बूथवर फक्त सत्तर मतं वाढली, सत्तर मतांचं मतदान जास्त झालं तर सत्तर लाखपेक्षा जास्ती मतं होतात. आणि म्हणून जेव्हा लाडकी बहीण योजना केल्यानंतर सर्वांनीच ठरवलं की महायुतीला विजयी करायचं आणि त्यामुळे मतदानाचा टक्का वाढला.
पण हे ते मान्य करायला तयार नाहीत. नुकत्याच झालेल्या त्याच्यापूर्वी लोकसभेच्या निवडणुकांमध्ये त्यांची मतांची टक्केवारी वाढली, त्यांना तीस जागा मिळाल्या, एकतीस जागा मिळाल्या, महायुतीला सतरा जागा मिळाल्या, पण जनतेचा कौल आम्ही मान्य केला. फेक नरेटिव्हच्या द्वारे त्यांनी जे काही तिथे फेक नरेटिव्ह पसरवून मतं मिळवली, मतांची चोरी केली, आम्ही म्हणा आम्ही म्हणायचं का? आणि म्हणून हे सगळं फेक नरेटिव्ह पसरवायचं काम राहुल गांधी करतायत, त्यांनी हे बंद करावं. विरोधी पक्ष नेता म्हणून, एक जबाबदार विरोधी पक्ष नेता म्हणून त्यांनी काम केलं पाहिजे.
सर, आज एनडीएच्या घटक पक्ष
येणाऱ्या निवडणुकीत पराभव दिसत असल्यामुळे ही असे कारणं दिली जातात.
पराभव त्यांना समोर दिसू लागताच ही अशी कारणं त्यांची सुरू होतात, रडगाणं सुरू होतं आणि एक ग्राउंड तयार करायचं काम सुरू होतं. आणि हरल्यानंतर त्यांना बोलायला मोकळी असते की आम्ही म्हणालो होतो, आम्ही सांगितलं होतं आणि त्याचा परिणाम हा आहे.
सर
सर,
सर, एनडीए
आज सर आज
इलेक्शन
लीडरची
एनडीएच्या घटक पक्षांची
कमिशनच्या
आज बैठक झाली.
बैठक.
संदर्भामध्ये जेव्हा आरोप झाले होते तेव्हा त्यांनी इलेक्ट्रॉनिक डाटा मागितला होता. त्याच काळात इलेक्ट्रॉनिक डेटा द्यायच्या ऐवजी तात्काळ कायद्यात बदल करण्यात आला. त्याचबरोबर त्यांनी ज्या याद्या मागितल्या होत्या त्या याद्या देण्याच्या ऐवजी इलेक्शन कमिशन याद्या देत नाही असं राहुल गांधी असं म्हणतात.
कोण म्हणाला असं? कोण? अरे त्यांचा खोटा आरोप आहे. त्यांच्या खोट्या आरोपावर बिनबुडाचे आरोप जे आहेत, निवडणूक आयोगाने पाच दहा जिल्ह्यांचं गणित त्यांच्यासमोर मांडलं होतं. पूर्णपणे मतांची आकडेवारी, ई व्ही एम मधली आकडेवारी आणि व्ही व्ही पॅटचे आकडेवारी ही जुळलेली आहे. त्यामुळे खोटं बोलायचं, रेटून बोलायचं हा त्यांचा धंदा आहे,
सर, आज एनडीएची बैठक झाली आणि त्यामध्ये निर्णय घेण्यात आला पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि सोबतच जे पी नड्डा यांना अधिकार देण्यात आला आहे उपराष्ट्रपती पदासाठी उमेदवार ठरवण्याचा.
आणि जे
त्यांचा अधिकार आहे. मी काल याच्यावर बोललेलो आहे की एन डी ए आणि जे काही प्रधानमंत्री मोदीजी जो निर्णय घेतील त्याला आमचं पूर्ण एन डी एतला घटक पक्ष म्हणून मान्यता आहे, सपोर्ट आहे.
इंडिया आघाडीतले पण काही खासदार मतदान करतील असं वाटतंय का तुमच्यासोबत?
मतदानाची तारीख निश्चित होऊ द्या, त्यानंतर सगळ्या गोष्टी आपल्याला समोर येतील.
उद्धव ठाकरेंना हा प्रश्न विचारला होता.
सर, उद्धव ठाकरे हे राज ठाकरेला घेऊन असं बोलले अ, की हे मी आणि ते ठरवणारे आहेत, इंडिया ब्लॉक किंवा काँग्रेसचं काय लेनदेन नाही, आम्ही दोघे सक्षम आहोत.
बरोबर आहे, कारण त्यांनी आतापर्यंत महाविकास आघाडीसोबत होते.